अगदी नामाचा गजर आहे, सर्व काही चांगलं आहे या ठिकाणी. आणि म्हणून जिथं चांगलेपण आहे त्या ठिकाणी प्रसाद आहे. आणि प्रसाद शब्दाचा अर्थ सांगितलेला आहे, प्र उपसर्ग आहे आणि सद धातू आहे. जीवनामध्ये शास्त्रांनी तीन वाक्य सांगितलेले आहेत, लक्षात ठेवा. सत्यम वद, धर्मम चर, स्वाध्यायात न प्रमादितव्यम. स्वाध्यायामध्ये प्रमाद नको, सत्य बोलताना असत्याची जोड नको. आणि धर्मम चर, धर्मानं वागत असताना धर्म जाणून करावा की अज्ञानातून करावा. अखंड शिवनाम यज्ञ, Shiv katha, Kirtan, प्रवचन, गायन, भजन अज्ञानातून आहे की ज्ञानातून आहे? नदीमध्ये पवायला आल्यावर उतरावं की पवायला येण्यापूर्वी उतरावं?